जय श्री राम।
सेवालाल महाराज की
जय।
गोरमाटी की बंजारा समाज की
जय। जय।
नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. 9 मार्च रोजी सारखनी येथे नायक कारभारी पुजारी परिषद उत्साहात संपन्न झाली. या परिषदेमध्ये बंजारा समाजाच्या प्रेरणादायी मार्गदर्शक व्यक्तिमत्वांची उपस्थिती होती. याच परिषदेच्या माध्यमातून प्रशांत राठोड पालाईगुडाकर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला, कारण प्रशांत राठोड यांचे व्यक्तिमत्व हे परिसरामध्ये सुपरिचित आणि सर्वश्रुत आहे. 40 संतांना आर्थिक मदत करून प्रयागराज येथे पाठविणाऱ्या दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सर्वश्रुत परिचित असलेले प्रशांत राठोड पालाईगुडाकर यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. नायक कारभारी पुजारी तसेच बंजारा समाजाला या परिषदेत मार्गदर्शन करण्यासाठी आयोजकांनी प्रशांत राठोड यांना संधी दिली. सातत्याने समाजाच्या हितासाठी तसेच समाजाच्या विकासासाठी आपण यापुढे सुद्धा कटिबद्ध आणि प्रयत्नशील असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रशांत राठोड यांनी समाजाला मार्गदर्शन करताना व्यसनमुक्ती, शिक्षण, आरोग्य, महिला उद्योजक, बेरोजगार असे अनेक मुद्द्यावर प्रभावीपणे बोलून दाखविले. त्यांच्याकडून समाजाच्या हिताची कामे यापुढे सुद्धा सुरूच राहतील. समाजाला योग्य दिशा देण्याचे काम शैक्षणिक पद्धतीच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकते, असेही प्रतिपादन प्रशांत राठोड यांनी व्यक्त केले. जास्तीत जास्त तरुणांनी शिक्षणाकडे वळले पाहिजे, कारण शिक्षणाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास, समाजाचा आणि स्वतःचा विकास हा होऊ शकतो. सदैव विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी किंवा मदतीसाठी आपण तात्पर असल्याची भावना त्यांनी मनोगतातून व्यक्त केली. नवयुवकांना त्यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले, तर उद्योजक क्षेत्राकडे तरुणांनी वळले पाहिजे असाही मार्गदर्शक आणि मदतीचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या अत्यंत महत्त्वाच्या परिषदेच्या माध्यमातून प्रशांत राठोड यांचा सन्मान झाल्याबद्दल परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. कारभारी न्यूजसाठी संपादक विनोद पवार, किनवट.